नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
तालुक्यातील भोसे येथील यल्लमा मंदिरात चोरी. चोरट्याने देवीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने आणि दानपेटीवर मारला डल्ला. मिरज पूर्व भागातील सर्वांचे श्रद्धास्थान असलेले भोसे येथील यल्लामा देवीच्या मंदिरात चोरी झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. आज सकाळी पुजारी पूजा करण्यास मंदिरात आल्यानंतर चोरीची घटना समोर आली. यावेळी चोरट्याने लोखंडी ग्रिल दरवाजा तोडून गाभाऱ्यात प्रवेश केला. देवीच्या अंगावरील सहा ग्रॅम सोन्याचे दागिने, दानपेटीमधील रक्कम असा ऐवज लुटून चोरटे पसार झाले आहेत. या घटनेची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर तसेच पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. यावेळी चोरट्याचा शोध घेण्यासाठी ठसे तज्ज्ञ तसेच श्वान पथकाचे पाचारण करण्यात आले. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे चोरीची नोंद झाली असून अधिक तपास ग्रामीण पोलीस करत आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.